हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Play. प्लेचा मराठीत अर्थ क्रीडा करणे, खेळणे, मजा करणे, हुंदडणे, खेळात भाग घेणे, रंगभूमीवर आणणे, क्रीडांगणसाठी खेळण्याजोगे असणे, नाटकमध्ये भूमिका करणे, वाद्यावर संगीत वाजवणे, नाटक, खेळ किंवा हालचाल होत आहे. प्लेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He loves to play table tennis. दुसरा वाक्य आहे, The play was a very great success. तिसरा वाक्य आहे, The boys wanted to play football. चौथा वाक्य आहे, The play was based on real life. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.